घारे डोळे, लांबसडक केस, मधाळ बोल असं हे निस्सीम सौंदर्य असलेली अभिनेत्री तुम्हाला आठवली का? गोंधळात गोंधळ या सिनेमात आपण यांना पाहिलं आहे. ही अभिनेत्री आहे kavita kiran. Kavita kiran यांना आपण मराठी चित्रपटांसह हिंदी चित्रपटातही पाहिलं आहे. मान अभिमान, नास्तिक, अपना बनालो, आपली माणसं या आणि अशा काही मोजक्या चित्रपटांमध्ये आपण त्यांना पाहिलं आहे. जीवन गाणे गातच राहावे, dhund hava bahar nava ही गाणी तुम्हाला आठवत असतील तर त्यांच्यावर चित्रित झालेली ही गाणी आहे. कालांतराने त्यांनी मराठी सिनेसृष्टीला रामराम ठोकला. आज आपण त्यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. kavita kiran यांचं खरं नाव आहे sadhana ranade. त्या मूळच्या पुणेकर. पुण्यातील रेणुका स्वरूप शाळेत त्यांचं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं. पीयू साबणच्या जाहिरातीत त्या झळकल्या होत्या. पुढे त्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटात काम केलं. sadhana ranade यांनी kavita kiran याच नावाने अभिनय क्षेत्रात नाव कमावलंय. त्यांचे पती सैन्य दलातील वरिष्ठ अधिकारी आहेत. लग्नानंतर साधना रानडेच्या साधना हर्षे झाल्या. सध्या त्या नाशिकमधील देवळाली या शहरात वास्तव्यास आहेत. तर मग ही अभिनेत्री तुम्हाला आठवली का? कोणत्या सिनेमात तुम्हाला त्यांना पाहिल्याचं आठवतंय हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi एंटरटेनमेंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.